नमस्कार मित्रांनो, आपल्या व्हिडिओ सिरीजमधलं 21वं गणित आहे. हा प्रश्न तो जळगाव 2024 पोलीस भरतीला आलेला होता. आता या प्रश्नामध्ये काय दिलं आहे बघा, डी बरोबर 16, ई बरोबर 25, यफ बरोबर क्वेश्चन मार्क, म्हणजे यफची व्हॅल्यू आपल्याला शोधायची आहे. आता बघा, हे अक्षरमालिका या चॅप्टरमधलं गणित आलेलं आहे बुद्धिमत्तामधल्या. आता याच्यामध्ये बघा डी, आता त्यासाठी मी तुम्हाला एक सांगतो की आपण अशी ABCDची सिरीज आखून घ्यायची या गणितासाठी. बघा, एपासून तुम्ही यमपर्यंत आणि परत यन असं म्हणजे उलटी, एपासून यमपर्यंत आणि यनपासून झेडपर्यंत, आणि त्यांना मी लेटर्स देऊन दिलेले आहे. हे तुम्ही एक्झाममध्ये असे आखू शकतात, आखायलाच पाहिजे. आता बघा, डी किती नंबरला आहे? 4 नंबरला आहे. डी किती नंबरला आहे? डी किती नंबरला आहे? 4 नंबरला आहे. आणि डी बरोबर 16 दिला आहे, म्हणजे यांनी काय केलं आहे? 4चा वर्ग केला आहे, म्हणजे 4 गुणिले 4 म्हणजे किती? 16. आता बघा, ई किती नंबरला आहे? ई हा आपला ई आहे 5 नंबरला, 5चा वर्ग केला आहे त्यांनी, 5चा वर्ग किती? 25, म्हणजे ईची व्हॅल्यू 25 आहे. आता यफ किती नंबरला आहे? याच्यामध्ये सिरीजमध्ये यफ आहे 6 नंबरला, म्हणजे 6चा वर्ग म्हणजे किती? 36, म्हणजे याचं उत्तर किती असणार आहे? 36, option number C.